मुंबई पुणे एक्सप्रेसवरती आज दुपारी एका ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने समोरील 20 ते 25 गाड्यांना जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय तर 21 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मुबंई पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर पुण्याहून मुंबईला जात असताना तो बोरघाटात आला. त्याचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील 20 ते 25 गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. यामध्ये कार, बस आणि ट्रक यांचा समावेश आहे. तर ट्रक चालक हा बेभानपणे समोर येईल त्या गाडीला धडक देत वेगाने जात होता आणि याबद्दलची माहिती बोरघाट वाहतूक पोलिसांना मिळताच त्यांनी मोठ्या शिताफीने ट्रक चालकाला पकडून ताब्यात घेतला आहे. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस, हेल्प फाउंडेशनचे सदस्य, आयआरबी टीम हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्त गाड्यांमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून तात्काळ पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालयामध्ये तर काहींना खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये दाखल केलाय आणि या संपूर्ण घटनेचा तपास खोपोली पोलिसांकडून केला जात आहे.
आज दुपारी 2च्या सुमारास आपल्या ग्रुपला एक कॉल पडला की मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मुंबई लेनला एका ट्रेलरनी बऱ्याच गाड्यांना धडक दिली होती. कॉल हा खूप मेजर होता. साधारणतः 3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती ट्रेलरनी 20 ते 25 गाड्यांना धडक दिली होती. त्यात काही लोक जखमी झाली. एकंदरीत 21 जण ह्या अपघातात जखमी झाली आहेत आणि त्यातली एक व्यक्ती ही फेटल झालेली आहे.